आणि मला वाटतं हा सीमारेषेच्या बाहेर चौकार. नित्याच्या बॅट मधून निघालेला हा पहिला चौकार. धावसंख्या चार ने भर. धावसंख्या झाली ती दोन बाद चार. हा सामना अठरा चेंडूंचा असेल, तीन षटकांचा खेळवला जाईल. लवकर सामना लवकर चालू करायचा आहे. पुढचा चेंडू नित्याला. नित्या बघूया आपल्या संघासाठी काय षटकार की. आणि हा मात्र सुंदर टोले चेंडू. एक धाव तर निश्चितच आहे. मला वाटतं एका धावात समाधान मानावं लागतं. धावसंख्या झाली ती पाच, बिन बाद पाच. मोहसिन तुझा पुढा चेंडू सामना करणार तो प्रसाद. बघूया प्रसाद आपल्या संघासाठी षटकारांची आतिषबाजी की चौकारांची. हा बघूया गोल होतो काय नाही. हा मला वाटतं सीमारेषेच्या बाहेर दणदणीत चौकार. धावसंख्येत पुन्हा एकदा चार ने भर. धावसंख्या झाली ती दोन बाद नऊ. खरोखर सुंदर फलंदाजी प्रसाद. बघूया प्रसाद आपल्या संघासाठी काय करतो. षटकारांची आतिषबाजी की चौकारांची आतिषबाजी, किती धावांचं योगदान. हा मात्र सुंदर टोले चेंडू. एक धाव तर निश्चित आहे. दुसऱ्या धावासाठी मला वाटतं प्रयत्न. दुसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्या दोन ने भर. धावसंख्या होते दोन बाद अकरा. पुढचा चेंडू मोहसिनचा प्रसाद याला. हा मात्र सुंदर टोले चेंडू. एक धाव तर निश्चितच आहे. दुसऱ्या धावासाठी मला वाटतं प्रयत्न आहे. दुसरी धाव देखील यशस्वी. तिसऱ्या धावाचा प्रयत्न आहे. तिसरी धाव देखील मला वाटतं यशस्वी. धावसंख्या तीन ने भर. धावसंख्या होते ती बिन बाद चौदा. खरोखर सुंदर फलंदाजी, तितकी सुंदर मला वाटते गोलंदाजी करतोय तो मोहसिन आणि भालावलीचे फलंदाज. जरा सामना लवकर. पुढचा चेंडू मोहसिनचा नित्याला. बघूया नित्या आपल्या संघासाठी षटकारांची आतिषबाजी आहे की चौकारांची आतिषबाजी, किती धावांचं. आणि हा मात्र चेंडू काय कळलं नाही. चेंडू जातो निर्धाव. धावसंख्या तिथे धावसंख्या होते ती चौदा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती दोन बाद चौदा. फैजान सुंदर टोले, एक धाव तर निश्चितच आहे. Dot ball, dead ball, ball count करायचा की सुंदर चेंडू. एक धाव तर निश्चितच आहे. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आहे. एका धाव समाधान. धावसंख्या देखील भर. धावसंख्या होते ती पंधरा.
टाक.
हा मात्र पंच कालकरांचा वाईटचा इशारा. अतिरिक्त धावसंख्या एक नंबर, धावसंख्या होते ती पंधरा सोळा, बिनबाद सोळा. श्री भैरव भवानी क्रिकेट क्लब माळवाडी आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस. प्रथम पारितोषिक पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये. पुढचा चेंडू आणि हा मात्र वाईटचा इशारा पंच कालकरांचा. अतिरिक्त धावसंख्या एक नंबर, धावसंख्या होती सतरा, बिनबाद सतरा. पुन्हा एकदा सुंदर डोळे चेंडू बघूया. एक धाव निश्चित, दुसरा धाव प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्या दोन, धावसंख्या किती करायचे? तीन. धावसंख्या तीन ने भर, धावसंख्या झाली ती वीस, बिनबाद वीस. पुढचा चेंडू, धावसंख्या तीन ने भर, पुढचा चेंडू प्रसादला. सुंदर चेंडू, एक धाव तर निश्चित धाव, दुसऱ्या धावसाठी प्रयत्न आहे, दुसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्येत दोन ने भर, धावसंख्या झाली ती बावीस, बिनबाद बावीस, बिनबाद बावीस. फैजांचा पुढला चेंडू प्रसादला, प्रसाद बघूया. सुंदर डोळे चेंडू बघूया. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव यशस्वी. धावसंख्या दोन ने भर, धावसंख्या होते दोन बाद चोवीस. गोलंदाजी म्हणावी लागेल गोलंदाजाची. आता मात्र सुंदर डोले चेंडू बघूया आणि हा गोल बाद पहिला धक्का बसतो भालावली संघाला प्रसादच्या स्वरूपात. धावसंख्या झाली होती चोवीस, एक गडी बाद चोवीस. जरा लवकर फलंदाज पाठवायचा आहे मैदानात.
अरे असं पाकून लावला नाही,
फलंदाज हा मात्र सुंदर डोले चेंडू, एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्येत दोन ने भर, धावसंख्या होते ती सव्वीस, एक बाद सव्वीस. सोहम याचा पुढचा चेंडू सामना करणार नित्या. बघूया नित्या आपल्या संघासाठी काय षटकारांची आतिषबाजी चौकारांची. आणि हा मात्र षटकार सीमारेषेच्या बाहेर नित्याच्या बॅटमधून निघालेला हा पहिला षटकार. खरोखर सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल भालावली संघाकडून. नित्याची धावसंख्या सहा ने भर, धावसंख्या झाली होती बत्तीस, एक बाद बत्तीस. सोहम याचा पुढचा चेंडू सामना करणार तो नित्या.
पावडर लावून आला.
बघूया नित्या आपल्या संघासाठी षटकारांची आतिषबाजी की चौकारांची आतिषबाजी, क्षेत्ररक्षणामध्ये काहीसा बदल.
झिम्बाब्वे तसं काय आहे. कोण आहे चाललं का माहित.
पुन्हा एकदा चेंडू काय समजलं नाही, चेंडू जातो निर्धाव. धावसंख्या तिथे, धावसंख्या झाली ती बत्तीस. पुन्हा एकदा सुंदर टोले चेंडू, एक धाव तर निश्चितच आहे. दुसऱ्या धावासाठी मला वाटतं प्रयत्न करतायत. दुसरी तितकंच गशाळ क्षेत्ररक्षण आणि धावसंख्येत तीन ने भर धावसंख्या होते ती पस्तीस. एक बाद पस्तीस. शेवटची ओव्हर आहे. शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. धावसंख्या झाली ते एक बाद पस्तीस. जरा सामना लवकर सुरू करायचा आहे. एक बाद पस्तीस. पुढचा चेंडू सोहमाचा सामना करणार तो सुंदर चेंडू, एक धाव तर निश्चित आहे. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वी आणि धाव संख्या दोन ने भर धावसंख्या झाली सदतीस. एक बाद सदतीस. बघूया अरबाज आपल्या संघासाठी षटकाराची आतिषबाजी करतो का? शेवटचा चेंडू आहे, शेवटचा चेंडू सोहम याचा पुढचा चेंडू सामना करण्याचा अरबाज. एक बाद
कोण रे?
सदतीस. सुंदर चेंडू, एक धाव तर निश्चित आहे. दुसऱ्या धावासाठी मला वाटतं प्रयत्न आहे. दुसरी धाव यशस्वी आणि तिसऱ्या धावासाठी प्रयत्न आहे आणि तिसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्येत दोन ने भर धावसंख्या झाली ती एकोणचाळीस आणि अठरा चेंडू आणि चाळीस धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. अठरा इलेव्हन संघाकडून प्रथम फलंदाज स्मित आणि राज. श्री भैरव भवानी क्रिकेट क्लब माळवाडी आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस. प्रथम पारितोषिक पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये आणि अतिशय रोमांचक सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. गेले दोन दिवस अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेले भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा.
अरे बाबू, फुल व्हिडिओ घेतला.
ऐक ऐकायचं आहे ना?
वैयक्तिक कोट्यातल्या पहिल्या आणि संघाकडून पहिला षटक घेऊन येतो तो भालावली संघाचा गोलंदाज जुन्नून.
अरे ब्ल- अरे ब्लॉग पण आहे बोल नंतर.
अरे भयू इथे व्हिडिओ करायला लागलाय.
सामना करण्याचा स्मित स्मित आणि राज.
व्हिडिओ बडगा भेटा बोल.
स्ट्राईकला तो स्मित आणि नॉन स्ट्राईकला तो राज.
नाही सांगतेस.
आता मात्र सुंदर टोले चेंडू बघूया. एक धाव तर निश्चितच आहे. दुसऱ्या धाव प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण भालावली संघाचं. धाव संख्येत मात्र दोन ने भर धावसंख्या देते बिन बाद दोन. खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण, तितकंच सुंदर फलंदाजी, तितकंच सुंदर गोलंदाजी करतोय जुन्नून आपल्या संघासाठी. जुन्नूनचा पुढचा चेंडू सामना करण्याचा स्मित. हा मात्र सुंदर चेंडू बघूया. झेल पाच.
कॅच घेतला.
पहिला धक्का बसतोय अफरा इलेव्हन साटवली संघाला स्मितच्या स्वरूपात.
निर्णय मंडळाने सांगायचा आहे. जर सामना टाय झाला
त्याच काय ऍड करतो नंतर ब्लॉग बघ, बोल कट कर
क्षेत्ररक्षणामध्ये काहीसा बदल. सामना लवकर सुरू करायचा आहे.
तू ब्लॉग दाखवतो रे नंतर, ठेव आता.
ब्लॉग मध्ये बोल.
त्याला ऐकायचं आहे.
सामना लवकर सुरू करायचा आहे.
गाणं आहे ते ऐक ऐकावून भेटणार नंतर.
भालावली संघ, बॅट्समनचं नाव काय?
युट्यूबला टाकणार आहेस भैयू? युट्यूबला टाकणार नंतर.
मिस्त्री जागा घ्यायला आला तो प्रतीक. झेंडू याचा पुढचा चेंडू सामना करणार तो प्रतीक. धावसंख्या झाली ती एक बाद दोन, एक बाद दोन. झेंडूचा पुढचा चेंडू सामना करणार आहे तो प्रतीक. बघूया प्रतीक आपल्या संघासाठी काय करतो. षटकारांची आतिषबाजी की चौकारांची आतिषबाजी. आता मात्र सुंदर दोन चेंडू, एक धाव तर निश्चित आहे, दुसरा धाव प्रयत्न. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण भालावली संघाकडून. धावसंख्येत मात्र दोन ने भर धावसंख्या होते ती चार, एक बाद चार. जिंकण्यासाठी फक्त एकोणतीस धावांचं लक्ष आहे. झेंडूचा पुढचा चेंडू, झेंडूचा पुढचा चेंडू सामना करणार तो प्रतीक. सुंदर चेंडू बघूया हा झेल होतो काय आणि हा झेंडून पकडतो आणि हा मात्र झेल बाद.
कॅच
दुसरा धक्का बसतोय प्रतीकच्या स्वरूपात. खरोखर सुंदर गोलंदाजी, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण झेंडूंचं. धावसंख्येत धावसंख्या झाली ती दोन बाद चार. भालावली संघ पुढचा चेंडू सामना करतो आतिक. बघूया आतिक संघासाठी काय करतो. षटकारांची आतिषबाजी की चौकारांची आतिषबाजी. पुन्हा एकदा सुंदर चेंडू बघूया. एक धाव तर निश्चितच आहे, दुसरा प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वी. धावसंख्या दोन ने भर, धावसंख्या झाली ती सहा. प्रतीक, धावसंख्या झाली प्रतीक. पुन्हा एकदा सुंदर टोले चेंडू बघूया झेल होतो काय. हा मात्र झेल बाद.
कॅच
तिसरा धक्का बसतोय अफरा इलेव्हन साटवली संघाला. जुन्नू खरोखर सुंदर गोलंदाजी जुन्नूंची. बाद कोण झालाय? प्रतीक ना. घेऊन येतो तो समीर, सामना करणार तो राज. धावसंख्या झाली ती सहा, तीन बाद सहा.
येस, सहा झाले आता.
सुंदर टोले चेंडू, एक धाव तर निश्चितच आहे. मला वाटतं दुसऱ्या धावासाठी प्रयत्न आहे. दुसरी धाव देखील मला वाटतं यशस्वी. धावसंख्येत दोन ने भर धावसंख्या झाली ती. पुढचा चेंडू, धावसंख्या झाली ती आठ, तीन बाद आठ. समीर याचा पुढचा चेंडू सामना करणार तो राज. सुंदर टोले चेंडू बघूया झेल होतो काय. हा मात्र
नो आहे, नो आहे.
नोंद इशारा.
फुल मॅटर झालेला आहे इथे,
पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय, याची नोंद घ्यायची आहे.
मॅटर झालेला आहे फुल ना.
दोन्ही संघांनी खिलाडू वृत्तीने या ठिकाणी खेळायचं आहे. खेळामध्ये हार आणि जीत ही होतच राहणार आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
तापला.
कृपया पंचांची वाद घालायचं नाहीये. जो पंचांचा निर्णय असेल तो अंतिम असेल.
तापला
कृपया खेळायला सुरुवात करायची आहे.
तापला
पुढचा सामना कृपया सामान्य खेळायचं या ठिकाणी. फक्त कर्णधार, बाकी कोणी आवाज करायचा नाही, याची नोंद घ्यायची आहे.
फुल तापला.
इथं कुठलंही वातावरण दूषित न होता
होय
स्वतः शांत राहायचं, खिलाडू खेळायचं आहे.
तुमचा होय
आतापर्यंत मला वाटतं शांतते वातावरण सर्व सामने संपन्न झालेले आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. बॅट्समनचं नाव सांगायचं आहे फक्त, बॅट्समनचं नाव सांगायचं आहे. बॅट्समनचं नाव काय? मोसीन, मोसीन मोहीन, ठीक आहे. सुंदर चेंडू बघूया की धावली त्या आणि मला वाटतं हा सीमारेषेच्या बाहेर चौकार. खरोखर मोबीनच्या बॅटमध्ये गेला पहिला चौकार. खरोखर सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल मोबीन याची. धावसंख्या चार ने भर. कृपया बाहेर जायचं आहे, मैदानाच्या बाहेर खेळायचं आहे आणि कृपया शांततेमध्ये खेळायचं आहे.
ए राडा झाला रे.
अजिबात कोणतंही वातावरण दूषित न होता
नितीन लागला
संजयराव खानविलकर आणि अतिशय
ये तू जाऊ दे राडा तू मारती.
सामना सुरू करायचा आहे. मैदानाच्या बाहेर जायचं आहे, मैदानाच्या बाहेर खेळायचं आहे.
हे म्हाताऱ्याच्या ए
सामना सुरू होतो, सामना सुरू होतो.
बेकार होता म्हातारा.
हा मात्र षटकार. सामना सुरूच राहील. धावसंख्या सहा ने भर धावसंख्या झाली ती.
धावसंख्या झाली एकोणीस, दोन बाद एकोणीस.
उडव
समीरचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा वाईटचा इशारा. अतिरिक्त धावसंख्या एक ने भर. धावसंख्या झाली ती वीस, दोन बाद वीस, दोन बाद वीस. कृपया हॅलोजन जरा बंद करावा. संजय काका.
लाईट लावा इकडं.
समीर याचा पुढचा चेंडू सामना करणार आहे तो मोबीन. कृपया सामना लवकर सुरू करा पंच. सामन्याला दिरंगाई होते आणि काळोख पडतोय.
शिरू बो घेऊन तुझ्या मरण इकडे बाहेर
वीस वीस, दोन बाद वीस,
शिर नाही शिर नाही वेगळा तास आहे
काहीतरी मग ना. अरे गाण शिरू आहे मग
एकोणचाळीस एकोणचाळीस. जिंकण्यासाठी एकोणीस धावांची आवश्यकता.
गाडी टाकून घेऊन तरी चालते.
जिंकण्यासाठी फक्त एकोणीस धावा, वीस धावा झालेल्या आहेत. सामना जर टाय झाला तर
येताच हो.
टॉस विन असेल. धावसंख्या एक भर. धावसंख्या झाली ती पुन्हा एकदा वाईटचा इशारा.
अरे जर हे खेळतात ते घेतले ना मग हा विजय उपविजेता कोण
धावसंख्या झाली ती तेवीस
काय काय
उपविजेता कोण मग आता हे खेळतात ते घेतले तर उपविजेता कोण मग हे ना मग फिल्डिंग करतात
तेवीस. पुन्हा एकदा वाईटचा इशारा. धावसंख्या झाली चोवीस.
देता
अतिरिक्त धावसंख्या एक भर. धावसंख्या होते ती चोवीस, दोन बाद चोवीस.
मारायला पाहिजे.
आता मात्र पंधरा धावांची आवश्यकता.
किती बॉल? पाच बॉल ना? पाच बॉल पंधरा ना? किती?
काय माहिती पाच बॉल पाच बॉलच असतील एकच बॉल
पुढचा चेंडू समीर याचा.
दोरी
हा मात्र
उडवला अंपाला खाई ठेवा नको अंपाला खाई ठेवा नको
आउट आउट
दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती चोवीस.
आउट काय?
आता सहा चेंडू पंधरा धावांची आवश्यकता आहे.
कान सारखं
जर जो सामना झाला तर टॉस विन असेल तो संघ विजयी म्हणून घोषित करण्यात टॉस उडवण्यात येईल. जर सामना टाय झाला तर टॉस उडवण्यात येईल. नाणेफेकीवरती जो कौल निघेल तो संघ विजयी करण्यात येईल. याची दोन्ही संघांना नोंद घ्यायची आहे. जर सामना टाय झाला तर नाणेफेक करण्यात येईल आणि जो संघ नाणेफेक जिंकेल तो संघ विजयी घोषित करण्यात येईल. याची संघ मालकांनी संघ कर्णधाराने नोंद घ्यायची आहे. बॉलरचं नाव काय? अरबाज. सामना करणार अमीर. सुंदर चेंडू बघूया. हा मात्र
हो का?
निर्णय सांगायचा आहे चौकार. धावसंख्या चार ने भर. धावसंख्या झाली ती
खेळतात ते हरले पाहिजे.
पाच चेंडू अकरा धावा.
तुला वाटलं किती
पाच चेंडू आणि अकरा धावा.
पुढचा चेंडू अमीर याला. बघूया अमीर आपल्या संघासाठी काय करतोय. षटकारांची आतिषबाजी की चौकारांची आतिषबाजी. पुन्हा एकदा हा
षटकार.
सिक्स.
मात्र षटकार आणि नोचा इशारा पंच प्रणित कालकर यांचा. धावसंख्या सात ने भर. धावसंख्या झाली चौतीस,
असा
पस्तीस. चार धावांची आवश्यकता आहे.
डायरेक्ट घेतली
धावसंख्या सात ने भर, धावसंख्या झाली पस्तीस. आता मात्र चार धावांची आवश्यकता आहे. खरोखरच सुंदर फलंदाजी अमीर याची. हा सुंदर टोलवला चेंडू बघूया. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या दोन ने भर, धावसंख्या होते ती सदतीस. आता मात्र दोन धावा. जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची आवश्यकता आहे. जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची आवश्यकता आहे. अरबाजचा पुढचा चेंडू. हा मात्र सुंदर टोले चेंडू बघूया किती धाव मिळतात ते. एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील अयशस्वी. धाव संख्येत एक ते भर, धावसंख्या झाली ती अडतीस. आता मात्र एका धावाची आवश्यकता आहे.
एक रन चालू आहे. झाले पाहिजे.
चेंडू किती? तीन चेंडू आणि एक धावा.
बेकार ना.
धक्को ते मिळत जितलेले.
काय
एस एस खानविलकर
इकडे आला ना जीत धक्को देऊन तिकडे लावते.
जितणार
हॅलोजन लावा जरा. पुन्हा एकदा चेंडू मात्र वाईटचा इशारा आणि या ठिकाणी
जिंकले.
अफरा इलेव्हन संघ साटवली विजय झालेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी खेळामध्ये हार आणि जीत होत असते.